आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक ज्ञान गंगा. नामदीक्षा घेणाऱ्या व्यक्तींसाठी आवश्यक माहिती. पूर्ण गुरुची ओळख. दीक्षा घेणाऱ्या व्यक्तीने सर्वप्रथम गुरुजींची ओळख करून घ्यावी, त्यानंतर दीक्षा घ्यावी. आजच्या कलियुगात पूर्ण गुरूंची पारख करणे हा भक्त समाजापुढे एक जटिल प्रश्न उभा आहे. परंतु याचे अत्यंत छोटं आणि सोपे उत्तर आहे की जे गुरु शास्त्रांच्या अनुसार भक्ती करतात व आपल्या अनुयायांकडून अर्थात शिष्यांकडून करवून घेतात तेच पूर्ण संत आहेत. कारण कबीर साहेबांची वाणी, नानक साहेबांची वाणी, संत गरीबदासजी महाराजांची वाणी, संत धर्मदासजी साहेबांची वाणी, वेद, गीता, पुराण, कुराण, बायबल इत्यादी पवित्र धार्मिक शास्त्र हे भक्ती मार्गामधील संविधान आहे, जो संत शास्त्रानुसार भक्ती साधना सांगतो आणि भक्त समाजाला मार्गदर्शन करतो, तोच पूर्ण संत आहे. आणि जो शास्त्रांविरुद्ध साधना करवून घेतो तो भक्त समाजाचा घोर शत्रू आहे. तो या अनमोल मनुष्य जन्माशी वाईटरित्या खेळत आहे. अशा गुरु किंवा संताला भगवानांच्या दरबारामध्ये घोर नरकात उलटे लटकवले जाईल. उदाहरणार्थ, जसे कोणी अध्यापक सिलॅबस म्हणजे पाठ्यक्रमाच्या बाहेरचे शिक्षण देत असेल तर तो त्या विद्यार्थ्यांचा शत्रूच म्हणावा लागेल. गीता अध्याय सात श्लोक नंबर पंधरा. न माम दुष्कृतिनः मूढाः प्रपद्यन्ते नराधमाः मायया अपहृतज्ञानाः आसुरम भावम आश्रिताः. अनुवाद. ज्यांचे मायेद्वारे ज्ञान हरण झाले आहे असे असुर स्वभाव धारण केलेले मनुष्यांमध्ये नीच दूषित कर्म करणारे मूर्ख माझी पूजा करत नाहीत. अर्थात ते तीन गुणांचीच म्हणजे रजगुण ब्रह्मा, सद्गुण विष्णू, तमगुण शिव साधना करत राहतात. यजुर्वेद अध्याय नंबर चाळीस श्लोक नंबर दहा. संत रामपाल दासजीद्वारे भाषांतर. अन्यदेवाहु संभवादन्य दाहु हर संभवात इति सुश्रुम धीराणाम ये नस्त द्विच चक्षिरे. अनुवाद. सामान्यतः परमात्मा यांच्याविषयी निराकार म्हणजेच कधीही न जन्म घेणारा म्हटले जाते. दुसरं, आकारामध्ये म्हणजे जन्म घेऊन अवतार रूपामध्ये येणारा म्हणतात. जे टिकाऊ म्हणजे धीराणाम अर्थात पूर्ण ज्ञानी चांगल्या प्रकारे ऐकवितात ते या प्रकारे योग्यरित्या म्हणजे तेच समरूप अर्थात यथार्थ स्वरूपात भिन्न भिन्न रूपाने प्रत्यक्ष ज्ञान करवितात. त्या ज्ञानी महात्मा यांच्याकडून परमेश्वर यांच्याविषयी योग्य ज्ञान ऐका. गीता अध्याय नंबर चार श्लोक नंबर चौतीस. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनः तत्त्वदर्शिनः. अनुवाद. तू समजून घे, त्या पूर्ण परमात्मा यांचे ज्ञान व समाधान करू शकणाऱ्या संतांना नतमस्तक होऊन दंडवत प्रणाम केल्याने, त्यांची सेवा केल्याने आणि निष्कपटपणे सरलतापूर्वक प्रश्न केल्याने परमात्म तत्व पूर्णपणे जाणणारे ज्ञानी महात्मा तुला त्या तत्वज्ञानाचा उपदेश करतील.